मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत वेळेचं महत्त्व. तुम्ही कधी घड्याळाचं निरीक्षण केलंय? घड्याळाचे काटे सतत फिरत असतात, ते कधीही कोणासाठीच थांबत नाही. जगातील प्रत्येक गोष्ट कमावू शकतो, पण गेलेली वेळ परत येऊ शकत नाही. वेळ कधीही थांबत नाही. वेळ मोफत आहे, पण त्याची किंमत अमूल्य आहे. तुम्ही वेळ खरेदी करू शकत नाही, पण तुम्ही त्याचा योग्य वापर करू शकता. आणि जर एकदा वेळ गमावला तर तो परत मिळवू शकत नाही. मला खात्री आहे की तुम्हाला हे तर माहीत असेलच की time is equal to money. आपण वेळ आणि पैसा या तुलना करतो, पण पैशाचा विचारपूर्वक वापर करतो. पन्नास रुपये खर्च करताना हजार वेळा विचार करतो, पण वेळ खर्च करताना आपण इतका विचार का करत नाही? फक्त यासाठी की आपल्याकडे भरपूर वेळ आहे. आजचा उद्याचा दिवस आहे, पुढचा आठवडा आहे, पुढचा महिना आहे, पुढची अनेक वर्ष आहेत, असा विचार करत तुम्ही वेळ वाया घालवता. पण पैसा कमी असल्यास तुम्ही प्रत्येक पैशाचा हिशोब ठेवता. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्याकडे खूप वेळ आहे, तर तुम्ही सगळ्यात मोठ्या भ्रमात आहात. दोन हजार वर्षांपूर्वी गौतम बुद्धांनी म्हटलं आहे, मानवाची सर्वात मोठी चूक म्हणजे तो समजतो की त्याच्याकडे भरपूर वेळ आहे. जे लोक म्हणतात की पैसा वेळेपेक्षा मोठा आहे किंवा पैसा आणि वेळ समान आहे, त्यांच्यासाठी माझं मत असं आहे की वेळ पैशापेक्षा मोठा आहे. आपण वेळ वापरून पैसा कमवू शकतो, पण पैसा देऊन वेळ परत घेऊ शकत नाही. एका सेकंदासाठी जरी कोट्यवधी रुपये दिले तरी तो सेकंद परत मिळणार नाही. काही लोक म्हणतात माझ्याकडे वेळ नाही, पण सत्य हे आहे की सर्वांनाच दिवसाचे चोवीस तास मिळतात. मग तो एखादा सामान्य माणूस असो किंवा ख्रिस्तियानो रोनाल्डो असो. प्रश्न एवढाच आहे की वेळेचा योग्य उपयोग कोण करतो. ख्रिस्तियानो रोनाल्डो यांना इतर खेळाडूसारखाच वेळ होता, पण या खेळाडूने वेळेचा योग्य वापर केला, अधिक मेहनत केली आणि यशस्वी झाला. जगातील यशस्वी लोक वेळेचा अपव्यय करत नाहीत. मोठमोठे व्यावसायिक, खेळाडू, शास्त्रज्ञ हे सगळे वेळेचा उपयोग अतिशय शहाणपणाने करतात. त्यांनी वेळेचा योग्य उपयोग केला म्हणूनच ते यशस्वी झाले. वेळ सर्वांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य पुन्हा मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. मुंग्या उन्हाळ्यात अन्न साठवतात, कारण त्यांना माहीत असतं की पावसाळ्यात अन्न मिळणार नाही. जर त्यांनी वेळेचा योग्य उपयोग केला नाही तर त्या उपाशी मरतील. त्याचप्रमाणे आपणही वेळ वाया घालवला तर भविष्यात त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. प्रत्येक दिवस तुमच्या बँक खात्यात शहाऐंशी हजार चारशे पैसे जमा होत नाही, पण आयुष्याच्या बँकेत मात्र शहाऐंशी हजार चारशे सेकंद जमा होतात. पण दिवस संपला की ते सेकंद शिल्लक राहत नाहीत. त्यामुळे वेळेचा योग्य वापर करा.
सकाळी उठल्यावर स्वतःला सांगा, मी आजचा एकही सेकंद वाया घालवणार नाही. जर तुम्ही स्वतःला बदललात तर ठीक आहे, पण जर वेळेने तुम्हाला बदललं तर खूप त्रास होईल. वेळ महत्त्वाची गोष्ट नाही, कारण वेळ सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. चुकीच्या ठिकाणी पैसा गुंतवला तर पैसा बुडतो आणि चुकीच्या ठिकाणी वेळ घालवला तर आयुष्य उद्ध्वस्त होतं. वेळेचा सन्मान करा, त्याचा योग्य वापर करा आणि यशस्वी व्हा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.